आज ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून आज साजरा केला जातो. यामागचा उद्देश मराठी भाषेचा प्रचार, मराठी भाषेचा प्रसार आणि या राज्याच्या प्रत्येक गावागावात, कानाकोपऱ्यात मराठी भाषेचा वापर करणं गरजेचं आहे. या संवर्धनाकरता, मराठी भाषेच्या संवर्धनाकरता आणि आपल्या मायभाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता मराठी भाषा गौरव दिन आज साजरा केला जातो. मराठी भाषेचा गौरव कशामुळे होईल? मराठी भाषेचा वापर सर्व स्तरावर आपण केला, राज्याच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक व्यवहारामध्ये, शासकीय व्यवहार असो किंवा इतर कुठलाही व्यवहार असो, त्यामध्ये जर आपण मराठी भाषेचा उपयोग केला तर आणि तरच मराठी भाषेचा गौरव होणार आहे. मी माझं स्वतःचं शालेय शिक्षण मराठी माध्यमातूनच केलं. अगदी कॉलेजला बी कॉममध्ये असतानासुद्धा मराठी वाङ्मय मंडळ असू द्या, मराठी साहित्य मंडळ असू द्या, मराठी नाट्य मंडळ असू द्या, माझा संबंध त्यांच्याशी कायम ठेवला आणि त्यांच्या प्रत्येक उपक्रमांमध्ये सहभागी होत होतो. मराठी हा कायमच माझा आवडता विषय होता. माझी सकाळची सुरुवातही मराठी वर्तमानपत्र वाचण्यापासून होते. लहानपणापासून मला ती आवड आहे. मराठी पुस्तकं वाचणं, मराठी चित्रपट पाहणं, मराठी नाटकं पाहणं ही सुद्धा माझी आवड आहे. आणि महाविद्यालयीन जीवनात प्रवेश केल्यानंतर राजकारणात आलो आणि जो पक्ष मराठी माणसाच्या न्यायहक्कासाठी निर्माण झाला त्या पक्षातच सामील होऊन त्याचं काम करू लागलो. आजही मराठी कलाकारांना, मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या सर्व मंडळींना प्रोत्साहन देण्याकरता आणि त्यांची कला समोर येण्याकरता, जगासमोर आणण्याकरता मी नेहमी त्यांना प्रोत्साहन देत असतो. त्यांच्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. महापौर असताना माझ्याशी करण्यात येणारा सर्व पत्रव्यवहारही मराठीतूनच करावा, अर्जसुद्धा मराठीतच करावे याकरता माझा आग्रह कायम होता. महानगरपालिकेची सीमा ओलांडून आता दिल्लीत संसदेत काम करतोय.
त्यावेळीसुद्धा अनेक प्रश्न मतदारसंघाचे असू द्या किंवा देशाचे असू द्या, हिंदी इंग्रजीबरोबर आवर्जून मराठीत मांडण्याचा सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. कुठलीही तमा न बाळगता मराठीतून संसदेत मी बोलत असतो. माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी प्रथम मी मराठीतूनच बोलतो. जेव्हा दिल्लीत एखादा मराठी माणूस भेटतो ना, तेव्हा खूप आनंद होतो की हा माझा मराठी माणूस आहे आणि हा दिल्लीत आहे, याचं प्रतिनिधित्व करायलाच मी इथे आलेलो आहे, याचा आनंद फार वेगळा असतो. आणि म्हणूनच मंडळी, कुसुमाग्रजांच्या भाषेतच जर बोलायचं झालं, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. या जगात, या देशात आणि महाराष्ट्र राज्यात राहणाऱ्या सर्व मराठी बांधवांना आणि ज्यांचा ज्यांचा या मराठी भाषेचा संबंध आलेला आहे त्या सर्व अमराठी बांधवांनाही मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.